उद्या परीक्षा आहे तुमची, शांतपणे अभ्यास करायचा आहे. हां, आणि उद्या पेपरला येणार आहेत, मार्क पडले पाहिजेत, लक्ष द्यायचं, शांत अभ्यास करायचा. काय आलंय ते पुस्तकातलं वाचन करायचंय. उद्या आपली परीक्षा आहे. घरात गेल्यानंतरही अभ्यास करायचा, इथं पण शांत अभ्यास करायचा, म्हणजे आपल्या लक्षात राहतं. हां, घरात केला ना काल तुम्ही अभ्यास केलाय? हां, चला आता मला मी थोडंसं विचारणार आहे. हां, तू बरा. हां, तुझं मला वाचन दाखव बरं पुस्तकातलं ते.
गोड आहे.
हां.
चिंच आंबट आहे.
हो.
आवळा तुरट आहे.
ओके, ठीक आहे, बस वाचन करत बस तू. तू उठ रे बाळा जिशान. मला ते वाचून दाखव बरं, काय वाचतोयस ते.
ती रस्त्यावर चालते.
हां.
विमान
आकाशात ना?
आकाशात चालते.
हां.
जहाज पाणीत चालते.
ओके, ठीक आहे, बस. हां, आता तीर्थ हा उठ. कार्तिक उठ तू. पटकन उठायचं आहे.
माणूस घरात राहतो.
हां.
वाघ गुहेत राहतो.
हां, ठीक.
मुंगी वारुळात राहते.
हां.
चिमणी घरट्यात राहते.
हां, ठीक आहे, ओके, बैस खाली. चला तीर्थ, तू उठ बाळा.
दूध,
आपले आपले अन्न आहे ना?
आणि
हां, वाच काय आहे ते.
आपलं अन्न आणि दूध आणि गुलाबजाम आणि भाकरी आणि भात आणि वरण.
हां. भेंडी. हां, वरण.
आणि भेंडी.
ठीक आहे, बेस खाली. ठीक आहे, अन्वी तू उभी राहा. वाचन करायचंय, पान उलटत बसायचं नाही. सिद्धी, वाचायचंय सिद्धी.
चिमणी चिव चिव करते.
हां.
कावळा
काव. हां.
काव काव करतो.
हां.
मांजर म्याव म्याव करते.
ओके, ठीक आहे, बसा खाली. सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे, पान उलटत बसायची नाही. हां, घरात गेल्यानंतर सुद्धा अभ्यास करायचा आहे. Okay okay okay. हा, सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. उद्या परीक्षेला यायचं आहे. येताना सिस पेन्सिल, खोडलब्बर घेऊन.